हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये खूपच चटपटीत अशी आंब्याची आमटी बनविणार आहोत. ही रेसिपी जर आवडेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. तर त्यासाठी दोन कच्चे आंबे अशा पद्धतीने कट करून घेतलं, त्यामधील बी होती जी काढून घेतलेली आहे. अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे. इथे आपण गुळापासून आमटी तयार करणार आहोत. एका पॅनमध्ये अर्धा चमचा तेल घालायचं. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे छान फ्राय होऊ द्यायचं. आता बारीक कट करून घेतलेले लसणाचे काप घेतलेले आहेत, यांना सुद्धा तेलावरती छान फ्राय होऊ द्यायचं. सोबतच कढीपत्ता सुद्धा घातलेला आहे. आता तयार करून घेतलेल्या आंब्याच्या फोडी यामध्ये घालायचं आणि हे सर्व व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. छान व्यवस्थित एकजीव झालं की यावरती अर्धा चमचा लाल तिखट वापरलेला आहे, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ वापरून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं एकदा. आता यावरती गूळ घालायचा. आपण जो कट करून ठेवलेला होता तो इथे गूळ घालून एकजीव करायचा आणि दोन मिनिटे असं शिजू द्यायचं तेलावरतीच. गुळाऐवजी तुम्ही इथे साखरसुद्धा वापरू शकता, पण गुळामुळे छान हेल्दी होते आपली रेसिपी, त्यामुळे मी ते गूळ वापरलेला आहे. आता याला असं झाकण लावून दोन मिनिटे शिजवून घ्यायचं, म्हणजे तेलावरच छान शिजल्या जाते, तिखट वगैरे आपण जे टाकलं ते सर्व छान फ्राय होते. तर दोन मिनिटे झालेले आहे, थोडं पाणी सुटलेलं आहे. याला एकजीव करायचं आणि अर्धा कप पाणी घालून छान शिजवून घ्यायचं आंबे. तर मी ते अर्धा कप पाणी घालून छान व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आणि याला झाकण लावून पाच ते सात मिनिटे शिजवून घ्यायचं, म्हणजे आंबे छान मऊ होतात, शिजले जातात. तर सात मिनिटे झालेले आहे, खोलून बघूया, छान मऊ झालेले आंबे आपण चेक करूयात. आणि छान ग्रेव्हीसुद्धा झालेली आहे आमटीला. खूप छान रेसिपी आहे, या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा, खूप आवडेल. वरून थोडं कोथिंबीर टाकायचं आणि गरमागरम किंवा थंड सर्व करायचं, खूप मस्त वाटते चपातीसोबत असंही तोंडी लावायला. तर तुम्हाला ही आंब्याच्या आमटीची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.